नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण 1.5 ते 2 महिने टिकणारी छान खमंग अशी रेसिपी बनवतोय. आज आपण जो पदार्थ बनवतोय तो सर्वांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि खास करून महिलांच्या आरोग्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे आणि रोजच्या जेवणामध्ये हा पदार्थ सर्वांनी खायलाच हवा. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी जवस घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 100 ग्रॅम इतके हे जवस आहेत. ते पॅनमध्ये काढायचे आणि मंद आचेवरती छान खरपूस असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं म्हणजे छान खमंग भाजलं जातं आणि जो पदार्थ आपण बनवणार आहोत तो सुद्धा छान खमंग तयार होतो आणि 2 महिने आहे असा हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो. जी लोकं किंवा स्त्रिया नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर हे अत्यंत उपयुक्त आहे, कारण यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट पण असतात. त्याचप्रमाणे जवसाच्या सेवनाने डायबिटीज कमी होण्यास सुद्धा मदत होते. त्याचप्रमाणे हृदयाचे आजार कमी होतात. जर गुडघेदुखी असेल तुम्हाला तर ती सुद्धा कमी होते. जवस खाल्ल्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते, पचनशक्ती वाढते. जर कोणाला पित्ताचा त्रास असेल तर तो सुद्धा पूर्णपणे नाहीसा होतो. त्वचा चमकदार बनते, केस सुद्धा गळायचे कमी येतात, त्याची वाढ सुद्धा होते. त्याचप्रमाणे तुमची भूक सुद्धा वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं आणि फायदेशीर म्हणजे जवस तुम्हाला प्रोस्टेट कॅन्सरपासून सुद्धा वाचवतो आणि असे बरेचसे जवसाचे फायदे आहेत. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये हा पदार्थ तुम्ही नक्की खायला हवा. आणि मी सांगतेय या पद्धतीने हा पदार्थ जर तुम्ही बनवाल तर 2 महिने आहे असा हवा बंद डब्यामध्ये छान टिकतो आणि एकदम कमी साहित्यामध्ये भरपूर असा बनवून तयार होतो. तर इथे मंद आचेवरती जवस मी छान भाजून घेतले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता, छान तडतडायला लागले आहेत. कुठेही गॅसचा फ्लेम मी मीडियम किंवा हाय केला नव्हता. आता हे भाजून घेतलेले जवस आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेले जवस मी ताटामध्ये काढून घेतले आहेत. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी इथे मी 3 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे आणि आता तीळसुद्धा मंद आचेवरती तडतडेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ भाजून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरतीच हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीळसुद्धा एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती तडतडेपर्यंत छान असे भाजून घेतले आहेत.
तीळ हलके असतात त्यामुळे पटकन भाजले सुद्धा जातात. आता ज्या ताटामध्ये आपण भाजून घेतलेले जवस काढले होते त्या ताटामध्येच मी तीळसुद्धा काढून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जवस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलाय. आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे किंवा तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 1 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. त्यासोबतच इथे मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी मोठ्या आहेत त्यामुळे मी 6 ते 7 घेतल्या आहेत. लहान आकाराच्या असतील तर एक 8 ते 9 घ्या. सोबतच 2 मोठे चमचे धणे घेतले आहेत ते घालायचे. धणे घातल्यामुळे या पदार्थाची चव छान लागते, पदार्थ खमंग लागतो. त्यानंतर सोबतच इथे मी 2 कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या होत्या त्या घालायच्या. कढीपत्ता जर जास्त प्रमाणात घालायचा असेल तर 1-2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्या, त्यानंतरच घाला. आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती जिरे, धणे खमंग भाजेपर्यंत, त्याचप्रमाणे कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य भाजून घेताना सुद्धा कुठेही गॅसचा फ्लेम मोठा किंवा मीडियम करू नका. तर इथे 1-2 मिनटं सर्व साहित्य मंद आचेवरती मी भाजून घेतले. जिऱ्याचा, धण्याचा छान सुगंध पसरला आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घातले आणि आता हे खोबरंसुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत सर्व साहित्यासोबत आपण भाजून घेणार आहोत. तर इथे खोबरंसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेलं सर्व साहित्यसुद्धा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हे सर्व साहित्यसुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. जवस, तीळसुद्धा छान पूर्णपणे थंड झाले आहेत. आता आपण 2 महिने टिकणारी खमंग झणझणीत अशी javsachi chutney तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपण काढून घेऊयात. सुरुवातीला जवस आणि पांढरे तीळ मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर जिरे, धणे, लसूण, कढीपत्ता आणि जे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे ते सुद्धा यामध्येच काढून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात. तर त्यामध्ये इथे मी 2 चमचे मिरची पावडर घेतली आहे, ती घालणार आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, पण जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तिखट असणारी लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. 1 चमचा मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, पूर्णपणे बारीक अशीही चटणी तयार करायची नाहीये. javsachi chutney थोडीशी जाडसर असली तरच चवीला छान लागते, कुरकुरीत लागते आणि खमंग लागते.
त्यामुळे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवूनच ही चटणी तयार करून घ्या. तर इथे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत चटणी तयार करून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चटणी मी पूर्णपणे बारीक केली नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करून घ्या. आता ही तयार केलेली चटणी आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार चटणी मी एका ताटामध्ये काढून घेतली आहे. तुम्ही क्वांटिटी पाहू शकता, एकदम कमी साहित्यामध्ये भरपूर अशी ही javsachi chutney तयार झाली आहे. आणि ही चटणी हवाबंद डब्यामध्ये आहे अशी 2 महिने छान टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि ही चटणी भरून ठेवताना सुद्धा लक्षात ठेवा, चटणी शक्यतो काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच भरून ठेवा, प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये भरू नका. चटणी जर तुम्ही स्टीलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरली तर ती लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला जर ही चटणी तुमच्या घरातले बाहेर कामानिमित्त राहत असतील किंवा मुलं बाहेर राहत असतील तर त्यांना देताना सुद्धा काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच पॅक करून द्या. त्यामध्ये चटणी आहे अशी 2 महिने छान टिकेल, अजिबात खराब होणार नाही आणि त्याला कोणत्याही प्रकारचा उग्र वास येणार नाही. आणि रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला खाण्यासाठी सुद्धा ही चटणी अत्यंत पौष्टिक आहे. त्यामुळे ही javsachi chutney नक्की बनवून पहा. बनवायला एकदम सोपी आहे, झटपट बनवून तयार होते, 2 महिने छान टिकते. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.